जैन मुनी विद्यासागरजी महाराज यांनी आपला देहप्राण सोडला. आपल्यामधून स्वामीजी निघून गेल्याने समाजात समाज बांधवांवर मोठ्या प्रमाणात डोंगर कोसळल्याचं दुःख झालं. वाढोणा रामनाथ येथील जैन बांधवांकडून विद्यासागरजी महाराज यांना दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी भावपूर्ण विनयांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील वाढोणा रामनाथ येथील जैन धर्माचे असलेलं महावीराचं पुरातन मंदिरात जैन समाज समूहाने एकत्र येऊन विद्यासागरजी महाराज यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. जैन समाजातील वाचासिद्धी त्यागी मुनी निघून गेल्याने जैन बांधवांवर दुःखाचं डोंगर कोसळल्याचं दुःख या ठिकाणी झालं. या श्रद्धांजली कार्यक्रमाला सुरेशभाऊ कहाते, सुरेशभाऊ आगरकर, विकास क्षीरसागर, प्रकाश कस्तुरे, वसंतराव नस्करी, सुरेश क्षीरसागर, बंडूभाऊ क्षीरसागर, आशिष आगरकर, ऋषभ कस्तुरे, पवन आगरकर, रवी क्षीरसागर, अमोल क्षीरसागर, पंकज आगरकर, आदिनाथ बेलसरे व महिलांनी सुद्धा दुःख व्यक्त करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
वर्तमान के वर्धमान तीर्थरक्षा शिरोमणी आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचं सतरा दोन रात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांनी समाधिस्थ झाले. त्यांचा जन्म सतरा ऑक्टोंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी कर्नाटकमध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये सदलगा इथे झाला आणि वयाच्या बावीसव्या वर्षी तीस जून एकोणीसशे अडुसष्टमध्ये अजमेर येथे यांनी त्यांचे गुरु आचार्य ज्ञानसागरजी महाराज यांच्याकडून दीक्षा घेतली, मुनीची दीक्षा घेतली आणि त्यानंतर बावीस नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांना आचार्य पदवी मिळाली. तेव्हापासून संपूर्ण दिगंबर जैन समाजामध्ये जेवढे आचार्य आहेत त्याच्यापेक्षा सगळ्यात ज्येष्ठ आणि साडेपाचशे मुनींना त्यांनी दीक्षा दिलेली आहे आणि सर्व बालब्रह्मचारी आहे. त्यांची चर्या इतकी कठीण होती की त्यांनी आजन्म साखरेचा त्याग, दह्याचा त्याग, सुकामेवाचा त्याग, चटईचा त्याग असे कठीण व्रत त्यांनी घेतलेले आहे आणि इतकी कठीण तपश्चर्या की गेल्या तीन तीन चार दिवसापासून त्यांनी पूर्ण अन्नाचा त्याग केला होता, जलाचा त्याग केला होता आणि काल रात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांनी समाधी घेतली. समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण सगळ्यात ज्येष्ठ आचार्य होते. नुकतंच त्यांना जागतिक अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे, धरती के देवता.
अशा प्रकारचे दिगंबर जैन समाजामध्ये श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे आचार्य आमच्यातून निघून गेले, त्यामुळे सर्व समाज दुःखी झालेला आहे. देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री यांनीसुद्धा श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीसुद्धा गेल्या महिन्यामध्ये त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला होता. तर अशा प्रकारचे महान मुनी आमच्या समाजातून निघून गेले, तर सर्व समाजाला दुःख झालेलं आहे. त्यांना आमच्या समाजातर्फे, वाढोणा येथील समाजातर्फे आज विनांजलीचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व समाज इथे उपस्थित होता. या प्रसंगी आर सी एनचे आणि यशस्वी न्यूजचे व्यवस्थापक जितेंद्रजी आकडेसुद्धा उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.